माझ्या वाटेला जाऊ नका, अन्यथा निवडणुकीत एकही सभा घेऊ देणार नाही, राज ठाकरेंचा इशारा. माझ्या नादाला लागू नका, अन्यथा विधानसभा निवडणुकीत एकही सभा घेऊ देणार नाही, असा इशारा मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवार गटाला दिला आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर rajthackeray मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान त्यांनी मनसे पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेतल्या. यानंतर जाहीर पत्रकार परिषदेत राज ठाकरेंनी थेट इशारा दिला आहे. rajthackeray म्हणालेत, लोकसभेत पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांच्या विरोधी मतदान झालं, ते तुम्हाला मिळालं होतं, त्यांचं प्रेम असल्यामुळे मतदान झालेलं नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या आडून विधानसभेचं राजकारण सुरू आहे, ही बाब समोर यायला पाहिजे. शरद पवार यांच्यासारखे अनुभवी व्यक्ती महाराष्ट्रात मणिपूर होईल असं मत व्यक्त करतायत. शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना मराठवाड्यात पुढील 3 महिन्यात दंगली घडवायच्या आहेत. शरद पवारांचं राजकारण पहिल्यापासून समजून येईल, ते जर तुम्ही पाहिलं, नीट पाहिलं तर तुम्हाला ते नक्कीच समजून येईल. दुसऱ्या जातीविषयी द्वेषाचं राजकारण निर्माण करायचं हे पवारांनी राष्ट्रवादी निर्माण केल्यानंतर सुरू झाले, असा आरोप ठाकरेंनी केलेला आहे.
आज माझ्या दौऱ्यामध्ये या लोकांनी <clears throat> अडथळे आणण्याचे प्रयत्न केले. उद्या जर माझं मोहळ उठलं ना, त्यांना निवडणुकीला एकही सभा पण घेता येणार नाही. त्यांनी माझ्या वाट्याला जाऊ नये या लोकांनी, कळलं का? मी एकदा मागे म्हटलं होतं की यांच्याकडे प्रस्थापित आहेत, माझ्याकडे विस्थापित आहेत. यांनी माझ्या नादी लागू नये या सगळ्या गोष्टींसाठी. तुम्हाला तुमचं राजकारण करायचंय, समाजामध्ये तेढ निर्माण करून विष घालवून ह्यांना कुठचं राजकारण करायचंय? आणि ह्यांच्या राजकारणाचा बेसच हा आहे. त्याच्यामुळे त्यांना असं वाटत असेल की आमचे एवढे खासदार निवडून आलेत, त्या खासदारकीवरती जाऊ नये या लोकांनी, कळलं का? यांचा जर राग त्या devendrafadnaviसांवरती असेल ना, तुम्ही राजकारण करताय ना, मग राजकारणामध्ये त्या पद्धतीने तुम्ही बोला, समाजामध्ये कशाला भांडणं लावताय? बरं, विषय आरक्षणाचा आहे ना. मला अजूनही आठवतंय 2003 पहिल्यांदा मराठा समाजाचा मोर्चा त्यावेळेला, म्हणजे ते जे नंतर जे आले ना मोर्चे, ते नंतरचे वेगळे, पण मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याचा पहिला मोर्चा त्यावेळेला इथे आला होता, मुंबईमध्ये आला होता. मला आजही आठवतं, त्याचा फोटो पण तुम्हाला कदाचित माझ्याकडे असेल तो फोटो. व्यासपीठावरती तिथे जिथे मोर्चा अडवला गेला तिथे भाजपचे लोक होते, राष्ट्रवादीचे लोक होते, काँग्रेसचे लोक होते, शिवसेनेचे लोक होते आणि बाकी इतर काही लोक होते. सगळ्यांनी एकमुखांनी तिथे सगळ्यांनी सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, बरोबर? कोणी अडवलं मग पुढे? अडवलं कोणी पुढे? जर तुमचं सगळ्यांचं एकमत आहे तर तुम्हाला थांबवलंय कोणी? मग अजूनपर्यंत गेली अनेक 15-20 वर्ष होत का नाही आहे?
म्हणजे गेली 10 वर्ष केंद्रामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत किंवा होते, आता तिसरी टर्म सुरू झाली, पण 10 वर्ष तर होते ना, बहुमतात होते. ज्या नरेंद्र मोदींनी बारामतीमध्ये येऊन सांगितलं होतं की मैं शरद पवार जी की उंगली पकड के मैं, हे फक्त मतं मिळवण्यासाठीच आहे, त्याच्या पलीकडे काही नाहीये. तुमचं राजकारण तुम्हाला लख लाभो, माझ्या नादी लागू नका, एवढंच फक्त मला त्यांना सांगायचं. माझी पोरं काय करतील ना ह्यांना कळणार पण नाही. नंतर घरी येऊन आरशापुढे पाठ बघावी लागेल आणि पोट बघावे लागेल आणि गाल पण बघावे लागतील. अत्यंत चिखल करून ठेवला या सगळ्या अख्ख्या राजकारणाचा या लोकांनी.
Bureau report, SBN Marathi.